नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर हे बघा, आज बी आबा गेलो गुरं लावून माझ्या घरी आहे. ती ममची माझी गुरं, हे ती आबाची गुरं. ती शेरड आज बी मला आबाने एकट्याने लावलं ते. तर ते आबा चाललं ते बघा, दिसलं का? आज बी बी एकटाच आहे गोराग. त्याचं त्या कुणबीचं काढायचे वंशाळ ते गेलं ते या, कारण की कुणबीचं कागद काढाय दिली ती, ते आज म्हटला देतो. तर हाय तो फायदा कुणबीचा, त्यामुळे ते गेलं तिकडं. ह्याला लावली ती मला एकट्याला 10-11 गुरं आहे ती, 10-15 शेरड आहे ती. आता एकट्याला लावली ती बघा, हे बघा, माघारी फिरवली तरी मागं फिरली. थांबा आता हाणून लय गिधड येडे आहे ती. हो का, हे आता ही तर ही आहे ती आणि हिथं आहे ती. आता बघ किती अंतर आहे गुरात. हे असं मग अडवून एकट्यानं लय होते. ही फारेस्ट आहे त्यामुळं जमतंय, नाहीतर लय अवघड आहे, एका माणसाला नाही जमत. मी पहिलं आम्ही शाळेत होतो, दहावी ह्याला ह्याला होतो तेव्हा सगळे चौघाची गुरं बघायचो. एक 25-26 गुरं, 10-15 शेरडं, प्रत्येकीची एक एक शिर्डी असायची, दोन दोन करडं, एक 10-12 शेरडं, एक 25-26 गुरं, म्हणजे 15-16 म्हशी असायच्या, एक 10-12 गाई असायच्या. तर बघ हे असं बघ एका माणसाचं मग कुठं काम असलं का मग असं लावायचे. तर मग फारेस्ट आहे, गैरान आहे, हे पवनचक्की आहे, त्या गैरान आहे, मग लावायचं मग जायचं. आणि दुर्गा देवी बसली त्यामुळं सकाळचं लवकर उरकून जावं लागतंय आरतीला. ह्याला दूध काढून रात्री उशीर झाला, सकाळी उशीर झाला. आणि आता आरती कोणाला येई नाही म्हणाय, पहिलंच वर्ष आहे या दुर्गा देवीचं. तर हा आरती सगळी लिहून घेतली. तर म्हणलं आता रानात पाठ करायची. ते पहिली आरती मानाची ग माझी माय, ते आरती. त्यामुळं हो का डोबरं फिरून बघा वळली. आता मागची असतो तर ही कुठं जायची. मग आता ह्यांना माघार घेतो. लय येडाव येड्यावानी करते ती गुरं. हिरमाडलंय हो का, नुसतं उभं राहतंय. काय होतंय बाळा? बाळाकच जाऊ आपण. काय होतंय बाळा? होय, काय होतंय? बाळा बसले. काय झालंय बाळाला? आजार पडले काय का? होय? ए बाळा, इकडे बघ. ए अडे के म्हातार झाले आमचं बाळ. म्हातार म्हणलं का बघते. काय झालं बाळा? काय काय झालं? काय होतंय? काय होतंय? काय होतंय बाई? काय होतंय बाई? हा, असं बसतंय गप सकाळ धरणं शांत आहे, चेहरा पाडून. काय झालं माझ्या पिल्या? काय काय झालं? ए काय झालं? <laughs> कसं आहे? <laughs> लय तसं आहे. तसा टाइमपास भारी आहे आपला. हे काय तुमचे बाळ पप्पा दे. <laughs> इकडं बघा पिल्ले आहे, गोंडे आहे, म्हशी चरते ते. तर आलंय बघा जुळत. तिची आबाजी तिन्ही बोकडं बघा वर आहे ती, शिरडी आहे ती. याचं बाळाच काय झालंय बाळाला काय माहिती. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि मी आरती कशी लिहिली ते मी शेवट शेवट टाकतो ते आरती मी लिहिली सगळी. तर व्हिडिओ बघा आपला.